नमस्कार, आज आपण पालकच्या भाजीपासून मस्त असा टेस्टी नाश्ता बनवणार आहोत. तर ही पालकची भाजी सकाळी केलेली होती, शिल्लक राहिली होती, तर अशीच वाया जाण्यापेक्षा म्हणलं याचं काहीतरी छान असं बनवावं. तर त्यासाठी ही भाजी जी आहे ती आपण मिक्सरला बारीक याची पेस्ट करून घेणार आहोत. त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्येच मी काढून घेतली होती. तर याची छान अशी पालकची आपली प्युरी तयार झालेली आहे, कारण याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ, जाडसर शेंगदाण्याचं कूट असल्यामुळे हे मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यावं लागलं. आता ही प्युरी दोन मिनटं आपण बाजूला ठेवूया आणि यासाठी एक वाटण बनवूया. त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तीन ते चार. भाजीमध्ये सुद्धा हिरवी मिरची घातलेली असते, त्याच्यामुळे ह्याचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं आहे. त्याचबरोबर सात आठ पाकळ्या लसूण घेतलेला आहे, एक चमचा जिरं घेतला आहे, एक चमचा ओवा घेतला आहे आणि याचा आपल्याला बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. हे वाटण आपलं तयार झालं आहे. जी पालकची प्युरी आहे त्याच्यामध्येच हे आपण वाटण घालूयात. यानंतर आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद घेतली आहे, दोन चमचे रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला दो बेसन पीठ घ्यायचं आहे, दोन चमचे एक छोटी वाटी घेतलेली आहे. त्यानंतर गव्हाचं पीठ एक वाटी ॲड केलेलं आहे. यानंतर आपल्याला लागेल तसं आणखी घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. भाजीमध्ये सुद्धा मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे. आता हे पीठ आणखी पातळसर असं वाटत आहे, त्याच्यामुळे आणखी मी एक वाटी पीठ याच्यामध्ये घातलेलं आहे आणि पाणी न टाकता आपण याचं घट्टसर असं पीठ मळून घेणार आहोत. तर कोथिंबीर टाकायला विसरल्यामुळे मी नंतर याच्यामध्ये कोथिंबीर आत्ता घातलेली आहे आणि छान असं आपल्याला घट्टसर परंतु मऊ हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पीठ मळून झालेलं आहे. अगदी आपण याच्यावरती थोडंसं तेल टाकणार आहोत आणि तेल टाकून हे पीठ जे आहे ते हलक्या हाताने आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे मस्त असं. आणि मळून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये रवा घातल्यामुळे आपल्याला हे पीठ कमीत कमी दहा मिनटं तरी आपण हे झाकून भिजत ठेवणार आहोत. दहा मिनटानंतर पीठ जे आहे ते छान असं भिजलेलं आहे. आता चपाती करण्यासाठी आपण जेवढं पीठ घेतो तेवढाच आपण छोटा असा यासाठी एक उंडा घेतलेला आहे आणि याची आपल्याला चपातीच लाटून घ्यायची आहे. तर चपाती लाटण्यासाठी आपण पिठाचा म्हणजे गव्हाचं पीठ वापरू शकतो किंवा थोडंसं तेलाचा सुद्धा वापर करू शकतो. जर पीठ घट्टसर मळलं असेल तर आपल्याला कशाचीही गरज पडत नाही. अगदी मी पाहू शकता पीठ किंवा तेल अजिबात वापरलेले नाही. अशा पद्धतीने कशाचाही वापर न करता छान अशी चपाती जी आहे ती पातळसर अशी लाटून घेतली आहे. त्यानंतर एक छोटी वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीने आपण ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या अगदी लहान लहान पाणीपुरीच्या आकाराच्या सर्व कट करून घेतलेल्या आहे. म्हणजे एकसारख्या तयार होतात आणि त्याचबरोबर अगदी लहान लहानसुद्धा तयार होतात. यामुळे ह्या लहान मुलांना नाश्त्यामध्ये दिल्या तर त्यांना खूप आवडतात, अगदी लहान असल्यामुळे. आता तेलसुद्धा तापण्यासाठी ठेवलेलं होतं. याच्यामध्ये आता आपण पुऱ्या सोडून घेऊया. अगदी लहान लहान असल्यामुळे आपण सोबतच जास्त पुऱ्यासुद्धा तळू शकतो. तर मी एका वेळेसच या ठिकाणी चार पुऱ्या ज्या आहेत त्या सोडलेल्या आहेत आणि पाहू शकता मस्त अशा पुऱ्या ज्या आहेत त्या फुगतातसुद्धा, अगदी लहान लहान बनवलेल्या आहेत. थोड्याशा आपण वरतून प्रेससुद्धा करू शकतो, त्यामुळे आणखी ज्या छान आहेत त्या फुगतात. आणि पुऱ्या तळताना आपल्याला सतत त्या पलटी करायच्या नाहीत, खालची बाजू छान अशी तळल्यानंतरच आपल्याला त्या पुऱ्या पलटी करायच्या आहेत, म्हणजे तेल जे आहे ते कमीत कमी शोषलं जातं.
तर मस्त अशा हा आपल्या खमंग अशा पुऱ्या तयार होतात. भाजीसुद्धा पालकची वाया जात नाही आणि हा नवीन त्याच्यापासून पदार्थही तयार होतो आणि लहान मुलंच काय मोठेसुद्धा आवडीनं खातात. तर पालक हा तर पौष्टिक असतो, त्यामुळे खायला तर पाहिजेच. तर आपल्या ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत, पाहू शकता अगदी मस्त अशा लहान लहान. तर अशाच पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या सर्व ज्या पुऱ्या आहेत त्यासुद्धा मी करून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी सर्व पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत, पाहू शकता अगदी मस्त अशा खायलासुद्धा खूप खमंग आणि चटपटीत लागतात. हे आपण दह्यासोबत किंवा सॉससोबत कशासोबतही खाऊ शकतो. तर एक तोडून सुद्धा दाखवली आहे, अगदी छान अशा खुसखुशीत ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या तयार होतात. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. त्याचबरोबर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.